कौलारू माडी ग हिरव्या बागा कोकणा, कौलारू माडी ग हिरव्या बागा कोकणा, तिथं माझा माहेर गौराय भोले देवाना, तिथं माझा माहेर गौराय भोले देवाना. सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा, सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा, देवा मी जाते हो दर्या वटला आता, देवा मी जाते हो दर्या वटला आता. टेढा ग फुलेला झाला फुलांचा वझा, टेढा ग फुलेला झाला फुलांचा वझा, माहेरी भादव्याचा सण आलाय माझा, माहेरी भादव्याचा सण आलाय माझा. नको जाऊ गौरी ग दूर माहेर तुझा, नको जाऊ गौरी ग दूर माहेर तुझा. सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा, सागरी लाटा ग माझ्या माहेरच्या वाटा, देवा मी जाते हो दर्या वटला आता, देवा मी जाते हो दर्या वटला आता.
हॅलो गाईज, तर आज आहे गौरी गणपतीचा दिवस. तर काल आपल्या गौरीचे आगमन वगैरे झालेले होते. सकाळी पूजा वगैरे झाली आणि आज आपली गौरी आपल्या भव्य मंडपामध्ये सजून बसलेली आहे. खूप छान दागिने वगैरे घालून, साडी वगैरे नेसून, खूप आपली सुंदर अशा रीतीने सजवून आपली गौराई माता जी आहे आता आपल्या घरामध्ये बसलेली आहे. गौराई माता जेव्हा आपल्या माहेरी येते तेव्हा हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. गाणी गायली जातात, नृत्य केली जातात, पारंपरिक वेशभूषा करून तिचे स्वागत केले जाते. तसेच तिला खायला गोडधोड अन्न वगैरे बनवले जाते. माहेरवाशिणी हा सण खूप आनंदाने साजरा करतात, गाणी गातात, नृत्य करतात, आनंदाने फुगड्या वगैरे घालतात. तर चला बघूया आपण हा सण आमच्या घरी कसा साजरी केला जातो ते.
गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोला, भिजला माझा घोडा. गंगेला आला लोला, भिजला माझा घोडा. गोंडाच्या पदरी साडी भिजली माझी साडी, गोंडाच्या पदरी काळी भिजली माझी साडी. साडीच्या पदरी रुपाया, भाऊ माझा शिपाया. साडीच्या पदरी रुपाया, भाऊ माझा शिपाया. शिपायाची बायको बायू, नाकी मोती लाली. शिपायाची बायको बायू, नाकी मोती लाली. नाकात मोती कुणाचं, बाळ माझं गुणाचं. नाकात मोती कुणाचं, बाळ माझं गुणाचं. कडेवर घेऊन खांद्यावर घेऊन, कडेवर घेऊन खांद्यावर घेऊन, सागरी किनारी खेळायला जाऊ, सागरी किनारी खेळायला जाऊ. असा सागर भ्याला, फुलं वेचीत फलाला. असा सागर भ्याला, फुलं वेचीत फलाला, फुलं वेचीत फलाला, फुलं वेचीत फलाला.
पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं, रात जागिवलं पोरी पिंगा. फेटा बांधलेल्या भाऊ माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं, झोप चाळवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. शालू नेसल्यानी बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं, रात जागिवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. भाऊ माझा ग सोब राजा ग जाता जागा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलिवलं, रात जागिवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
ग पोरी पिंगा, तुझ्या भावाचं डोळ चिकण ग रूप हेकण ग पोरी पिंगा, बहीण माझी गले पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं नाक नरड ग कवळ वरड ग पोरी पिंगा, अशा बहिणीला कोणी आणणार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, बहीण माझी ग जाऊ पावलं ग सावरून पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवलं लुगडं नेशिवलं पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा सोनार नाही याला जोडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा शिल्पी नाही याला जोडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा कसा नाही याला जोडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा.
आलो, return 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 return. थांब थांब, next step, next step. Change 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 change. तिथे बघत राहा. Change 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 change. बरोबर आहे, बरोबर आहे,
बुगडी चमचम करते या बुगडी,
बरोबर आहे. जागे जागे, नाही नाही, जागे जागे, जागेवरती जागेवरती जागेवरती.
चंदनाचं पाट पाठी देव बघतात मांडीवर वाट, पाटबाई पाट चंदनाचं पाट पाठी देव बघतात मांडीवर वाट. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो,
दोन टाळी, दोन टाळी, दोन टाळी, दोन टाळी.
गेला कुठं सूर्याला होतो, चल चल गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्या वेण्या झाल्या एक वेणी मोकळी,
राऊंड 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 राऊंड, फिरा फिरा.
घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा डोलारा, लोणाराशी लाडक्या आम्ही बहिणी लाडक्या, चल चल गोविंदा येतो, गुलाल फेकितो. झेलूबाई दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलूबाई तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलूबाई चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलूबाई पाच लिंबू झेलू, पाच लिंबू.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
हाताची फुगडी मामा देतो लुगडी, मामी माझी काळी सावली, जणू आहे शेवंतीची जाळी, बाळीला बाळी कुणा आम्ही लेकी लाडक्या, मामी गेली दळायला दळायला, मुली आल्या खेळायला खेळायला, एका हाताची फुगडी
चंदनाच्या टिकूला एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोंढा, जिभेला माझा गोंडा, गोंड्यात होता विंचू, टोचावला मामीला. मामीला आली ओकारी, दे रे मामा सुपारी. सुपारी गेली गडगडत, मामी बसली बडबडत.
दण दण दणके पाय खाली सरके, वर रघु बोलतो खाली पाय सरतो, दसऱ्याला बोली केली केली, दिवाळीला येतो येतो येतो, दिवाळीच्या दिवशी आला आला, गोड गोड गाणे बोलून गेला बोलून गेला, दण दण दणके खाली पाय सरके, वर रघु बोलतो खाली पाय सरतो, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, जोरात बोल मीरा, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, दंड दंड दणके खाली पाय सरके, वर रघु बोलतो खाली पाय सरतो, दसऱ्याला बोली केली केली, दिवाळीला येतो येतो येतो, दिवाळीच्या दिवशी आला आला, गोड गोड गाणे बोलून गेला बोलून गेला, दंड दंड दणके हलके.
जोरात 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 जोरात.
चला आई, अजून दंड हाताची फुगडी बाकी आहे. नाही, अरे दोन दोन गाणे त्याची, त्याच्यामध्ये ब्रेक आहे.
कर कर गोविंदा येतो, मजवर गुलाल उडली तो. ए दित्रा ना, पटापट करा रे.
सडू बाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला कशाला, भाऊ यायचा जेवायला जेवायला, भाजी करायची अळवाची अळवाची, कोणाला नाही कळवायची कळवायची, भाऊ माझा मानाचा मानाचा, विडा देतो पानाचा पानाचा, सडू बाई सडू तांदूळ सडू, सडू बाई सडू तांदूळ सडू. That's it. दळता दळता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेला खेळायला, मुली आल्या खेळायला, लंगडी पाय लंगडी, पायाची माती दळली, दळता दळता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेला फिरायला, मुली आल्या खेळायला. चला आता जात्याची फुगडी खेळूया. भाऊजी भाऊजी काटा भाऊजी गेला फिरायला, मुली आल्या खेळायला. फुगडी पाय लंगडी, फुगडी पाय लंगडी, पाय लंगडी, पायाची माती दळाली, दळता दळता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेला फिरायला फिरायला मुली. पाच बाई पाच गव्हाचं पात, मी देते ओढ तू घाल जात. पाच बाई पाच गव्हाचं पात, मी देते ओढ तू घाल जात. पाच बाई पाच गव्हाचं पात, मी देते ओढ तू घाल जात. आता कोंबडा. पाच बाई पाच गव्हाचं पात, मी देते ओढ तू घाल जात. पाच बाई पाच गव्हाचं पात.
पाटबाई पाट गव्हाचं पाट, मी देते पाटला बसायला वाट. बाय
आता आता ऐका, आपल्यामध्ये अक्का कोण आहे? अक्का अक्का अक्काबाईचा कोंबडा.
शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, पाजीन त्याला पाणी, पाणी त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. कोंबडा गेला उडून, शेजीबाई बसली रुसून. तिचा कोंबडा, शेजीबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, पाजीन त्याला पाणी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. कोंबडा गेला उडून, शेजीबाई बसली रुसून. कू कू कुचबाई कू कू कुच, कू कू मुजबाई कू कू कुच.
घ्या घ्या घ्या, आरामात. हा बरोबर आहे, बरोबर.
पिंगा पिंगा पिंगा, आता पिंगा. शेजीबाईचा कोंबडा.
लाट्या मामाने दिला मला सारंगी पेट्या. साजणी शू साजणी शू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार.
माझा सात पदरी. काय करू बाई, काय करू बाई, गळ्यातला हार माझा दिसत नाही. काय करू बाई, काय करू बाई, गळ्यातला हार कोणी चोरला की काई.
थोडं मागे.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. मामाने दिला मला सारंगी पेट्या. साजणी शू साजणी शू, बेलाच्या झाडाखाली महादेवाचू. कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी. काय करू बाई, काय करू बाई, गळ्यातला हार माझा दिसत नाही. काय करू बाई, काय करू बाई, गळ्यातला हार कोणी चोरला की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या.
मारा मारा ए,
दोडक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. माझ्याने दोडका किसवे ना, मामाला बायको करवे ना. केली होती ती लुळी पंगळी, तिचं माझं पटेना हरभऱ्याच्या गोणीवर. पाय कसा देऊ बाई, पाय कसा देऊ, मामाला मुलगा माझा नाव काय ठेवू, नाव काय ठेवू. साखर वाटून गोपाळ ठेवू बाई गोपाळ ठेवू. गोपाळ आता वेदांचं नाव चेंज करून गोपाळ ठेवा. किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड बाई आणि तोड बाई आणि तोड. माझ्याने दोडका किसवे ना, मला बायको करवे ना. केली होती ती लुळी पांगळी, तिचं माझं पटेना हरभऱ्याच्या गोणीवर. पाय कसा देऊ बाई, पाय कसा ठेवू, मामाला मुलगा माझा झाला, त्याचं मी नाव काय ठेवू बाई, नाव काय ठेवू. साखर वाटून गोपाळ ठेवू बाई गोपाळ ठेवू.
गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण धावरे, आणि दर्शन आम्हाला पावरे. गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण धावरे, आणि दर्शन आम्हाला गावरे. गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण धावरे, आणि दर्शन आम्हाला धावरे. गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, आणि दर्शन आम्हाला पावरे.
कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा, सोडणार नाही याला जोडवी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, शिल्पी नाही याला चोळी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कासार नाही आला, बांगडी नाही मला कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा. फू बाई फू फुगडी, चमचम करते बुकडी. ताट बाय ताट चंदनाचा माठ, पतिदेव बघतात मांडीवर वाट. 12 घरच्या बायका एक जागी मिळूया, चल ग झिम्मा खेळूया, चल ग झिम्मा खेळूया. लेक बोलते लाडकी, घरी ओळ साजणी. वसुदेव देवकीचा कान्हा खेळतो अंगणी बाळ, नवसाचा माझा.
मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, जोडवी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू ग घुमा, या गावचा त्या गावचा कासा नाही आला, जोडवी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. फू बाई फू फुगाडी, चमचम करती या फुगाडी.
घे घे, स्टार्ट आहे.
सगळ्यात सिंपल नाव घेते, भाजीत भाजी.
ए
त्या आयडिया त्या मेथीच्या भाजीशिवाय तुमची नाव नाही येत.
शंकर आहे, मंगळागौर आहे, गौरी गणपती आहे.
अरे पण नाही येत ना आता.
मामा मामा
घेते.
मामी जरा साईड व्हा. हे पुढे या ना यार, पुढे या. हा घ्या नाव घ्या. हे बस, हा बस.
चंद्रभागेच्या नदीत रंगीत रंगीत नाव, संदेशरावांचं नाव घेते, पंढरी मला पाव.
नाव घे पोरी तुझा नवरा कसा.
लसूण लसूण ते करंदी आणले मला फसून.
काय बोलू? नको पोरी रुसू नको. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. पहिली मावशी कोण ती ग कोण ती, पुष्पा मावशी आमची भोळी ग भोळी. नाव घे मावशी तू लाजू नको, नाव घे मावशी तू लाजू नको, ग लाजू नको तू रुसू नको, लाजू नको तू रुसू नको. अगं नाव घे मावशी तुझा नवरा कसा. लसूण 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 घे.
ए इथे बघ, ए इथे बघ, इथे बघ, इथे इथे लसूण.
लसूण लसूण ए लसूण लसूण हरीने आणलं मला फसवून. नाव घे पोरी तू लाजू नको, नाव घे पोरी तू लाजू नको, ए लाजू नको ग रुसू नको, लाजू नको ग रुसू नको. नाव घे मामी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाव घे मामी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
एक मिनिट, गाण्यातून त्यांचा बिहेवियर पण सांग ना जरा.
हा मग मी पहिला सांगितलं, आता विसरलो.
मग होळी गा बोले, मग वापिस गा, वापिस गा.
नाव
लाजू नको ग रुसू नको, मामी आमची सुगरण ग सुगरण, मामी आमची सुगरण ग सुगरण, देते आम्हाला अन्न ग अन्न ग, ए आम्ही आमची सुगरण सुगरण. नाव घे मामी.
काय सांगितलेलं?
ही मावशी भारी नाव येते हिला नेक्स्ट तुला सांगते आता नेक्स्ट.
खोक्यात कोका, अगरबत्तीचा कोका, अरविंद माझा.
नाव घे पोरी तुला. जोरात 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 जोरात. आई तू लाजू नको, लाजू नको ग रुसू नको. नाव घे ताई तुझा नवरा कसा ग नवरा कसा, नाव घे नवरा कसा ग नवरा कसा. ताई आमची चटपट, ताई आमची चटपट, उठते जेवण करते बाराला, उठते जेवण करते बाराला, जेवण पटपट झोपते ग झोपते. नाव घे ताई तुला अजून.
हिल स्टेशन, हिल स्टेशन, पनवेल आमचं हिल.
बोलली नाही नाही नाही, रेडी, रेडी, जवळ, एकदम जवळ.
ट्रॉम्बेच्या मैदानात खेळत होती क्रिकेट, रघुनाथरावांना बघून पडली माझी विकेट.
नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको ग रुसू नको. हे नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. मावशी आमची कॉमेडियन, मावशी आमची कॉमेडियन, उखाणा घेते कॉमेडी मा. नाव घे मावशी तुझा
ए ए ए, तैसं नाही, यांचं लव्ह मॅरेज आहे. ए अरे, लव्ह मॅरेज आहे ताई. हे लव्ह मॅरेज यांचं.
एक बाटली, दोन ग्लास, जुगनू माझा फर्स्ट क्लास.
नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको ग रुसू नको. हे नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे वहिनी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे वहिनी तू लाजू नको, लाजू नको ग रुसू नको. नाव घे वहिनी आमची लाडाची ग लाडाची. नाव घे वहिनी आमची लाडाची ग लाडाची.
ए ए, थांब थांब, हो थांबा, हो बरोबर.
मस्त आहे. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, लीलाधरांचं नाव घेते पुरे आता थट्टा.
नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको ग रुसू नको. नाव घे मामी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे मामी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. मामी आमची देखणी, मामी आमची देखणी, मामा मामा वाजवतो बँड, मामा वाजवतो बँड. मामी आमची देखणी ग देखणी. बोलते.
गौराई मातेला नमन करते वाकून, रजनीकांतचं नाव घेते, नमन तुला काय ग बोलू?
सर्वांचा मान राखून.
ये.
नवरा कसा ग नवरा कसा. मावशी आमची सुंदरी, मावशी आमची सुंदरी, मावशी आमची.
अरे ते रेकॉर्डिंग होतं युट्यूबला, या युट्यूबला.
चांदीच्या ताटात खडी साखरेची खडे, मंगेशकरावांचं नाव घेते सत्यनारायणा पुढे.
नाव घे पोरी तू लाजू नको, लाजू नको, रुसू नको. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. धनुताई आमची गोरी पान, धनुताई आमची गोरी पान. भाऊजी आमचा बेवडा छान, भाऊजी आमचा बेवडा छान.
ए ए ए साईड वा,
ताई तुझा नवरा कसा ग नवरा.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
आणतो आणतो.
पुढे पुढे येऊ दे.
ए तिकडे नाही बा, हे हे नाव घ्या ना. बोले ना चाफा बोले.
घे घे हा.
चाफा.
ए घे घे.
चाफा बोले ना, चाफा बोले ना, ज्यांनी
ए नाही, नीट नाही आला.
तुझं सगळं आलं, तुझं सगळं आलं, पण नाव काय आलं नाही.
ए नीट नाही आला.
पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. 2026 मध्ये.